नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर. तर आपला हिंदीचा व्हिडिओ आलेला आहे, कुणी बघितला नसेल तर त्याची लिंक आपण कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहोत, नक्की जाऊन व्हिडिओ पहा. खूप चांगला प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे. तर मित्रांनो, आज जे आपल्याकडे सबस्क्रायबर आलेले आहेत त्या एक महिला आहेत आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप काही असे इन्सिडेंट्स पाहिलेले आहेत ज्याच्यातनं त्यांचा जीव जाता जाता राहिलेला आहे आणि त्यांनी त्यांचा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला त्यांच्यासोबत गप्पा मारूयात, त्यांच्यासोबत घडलेले अनुभव ऐकूयात. नमस्कार मॅम, काय तुमचं नाव?
नमस्कार. माझं नाव Nivedita Kakade.
बरं, आणि काय करता तुम्ही?
ॲक्च्युली मी प्रोफेशनल सिव्हिल इंजिनियर आहे. डिझायनिंगची वगैरे कामं करते. तर अ, मागचे तीन चार वर्ष झालं की मला या करणीचा किंवा जे बाहेरच्या गोष्टी असतात त्याचा मला थोडासा त्रास होत होता. थोडासा नाही म्हणता येणार, तर अ, बऱ्यापैकी खूप जास्त प्रमाणात मी त्या गोष्टी अनुभव केलेल्या आहेत. तर आत्ता एक कुठे एक दोन चार महिने झालं की मी रिलॅक्स झाले आणि आता परत माझं काम मी कंटिन्यू केलेलं आहे.
बरं, कसं कसं काय काय गोष्टी घडल्या आणि कसा त्रास झाला आणि ह्याच्यातनं तुम्हाला सोल्युशन्स कसे भेटत गेले आणि तुम्ही व्यवस्थित कसं झालं ह्याच्यातून?
अ, अ, ही गोष्ट आहे लॉकडाऊन नंतरच्या सहा महिन्याची. अ, आपल्या पिंपरी चिंचवड एरियामध्ये अ, एक एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट चालू होता. तिथे मी कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे छोटे छोटे, की मिडल क्लास फॅमिलीमधून आल्यापासून पुढे जायचं ह्या उद्देशाने आपण लाईफची जर्नी माझी चालू होती. जेणेकरून मग कॉन्टॅक्ट्स थ्रू, फ्रेंड्सच्या कॉन्ट्रॅक्ट्स थ्रू तिथे मला कॉन्ट्रॅक्ट भेटलं होतं. तर अ, तो एरिया तुम्हाला माहिती आहे कसा खाणी वगैरे आहे, तिथे खूप उतारे वगैरे टाकले जातात. तर मग अ, येता जाता लॉकडाऊन नंतर ती साईट भेटली होती. हळूहळू मग तिथून अ, दोन तीन उतार्यावरून गाडी गेली, म्हणजे येता जाता गाडी गेली. तर गा हा नकळत अ, गाडी गेल्यामुळे असं म्हणतात की मा त्या गोष्टी चालून पाठीमागे येतात.
न कळत
तर मी मम्मीला सांगितलं, अ, म्हणजे स्वप्नामध्ये मला त्या गोष्टी दिसायच्या की कोणतरी येतंय, छातीवर बसतंय किंवा असं थोडंसं त्रास होतोय, अंग जड होत होतं, पाठी होत होत पाठीवर त्रास होत होता, म्हणजे पेन होत होतं. तर मम्मीला ह्या गोष्टी मी सांगितलं की असं असं होतंय. मग तिने आजीला कॉल केला, आजीला विचारून ते उतारे वगैरे करतात, लिंबू मिरची तसं करून टाकलं. तेवढा मला तात्पुरता अ, थोडंसं बरं वाटलं. म्हणजे तो माझा एक फर्स्ट अनुभव होता. त्याच्यामध्ये मी थोडीशी आजारी पण पडले होते, म्हणजे ताप येणं किंवा डोकं दुखणं अशा बऱ्याचशा गोष्टी. तो एक फर्स्ट स्टेज होता माझ्यासाठी. मग कसं होतं, घरी पहिल्यापासूनच अशा गोष्टींवर अ, साहजिक आहे, आपण ज्या काळात राहतो विश्वास कोणीही ठेवत नाही. आमच्या घरी त्या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही, पण त्या गोष्टी आम्ही सर्वाईव्ह केल्या. त्याच्यानंतर दोन हजार एकवीसला असा सीन आला की रिअल इस्टेट सेक्टरमध्ये असल्यामुळे प्लॉटिंगची कामं येत होती आणि एक फ्रेंड्स कॉन्टॅक्टमध्ये फ्रेंड्स कॉन्टॅक्टमध्ये आला की जो सोल सेलिंग करत होता आणि मी स्वतः सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे डेव्हलपमेंटच्या काना कामाचा मला अनुभव होता. जेणेकरून अ, थोडंसं माझ्यामध्ये विचार आला की आपल्यासोबत ह्याचं पण थोडंसं म्हणजे आपण पुढे जाऊ मिळून. तर अ, त्याच्याशी मी कॉन्टॅक्ट केला की बाबा असं असं कामशेत साईडला काम आहे, आपण मिळून करू, तू सेलिंगचं कर, आम्ही डेव्हलपमेंटचं करतो.
म्हणजे दोन्ही कनेक्टेड काम होऊन जातील.
हा दोन्ही कनेक्शनने कामं होऊन जातील. तर अ, तो मुलगा इथेच आहे, पिंपरी चिंचवड एरियामधलाच राहण्यासाठी आहे. तर त्याच्या घरी देवार आहे. तर थोडंसं काय होतं की आजची जनरेशन आहे किंवा मुलींना अजून पण किती केलं तरी सेफली काम करताच येत नाही. थोडंसं गोष्टी मूव्ह कराव्याच लागतात किंवा कुठेतरी कॉम्प्रोमाइज थोड्याशा गोष्टी कराव्याच लागतात. तर त्या गोष्टींसाठी मी थोडासा नकार दिला. म्हणजे त्यांनी थोडीशी वेगळी मागणी केली माझ्याकडे.
हम्म.
तर मी बोललं की ह्या गोष्टी काय माझ्या क्रायटेरियामध्ये बसत नाहीत, मी ह्या गोष्टी नाही करणार. तर त्याच्या घरी तो देवारा होता. देवारा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तर सांगायची गरज नाही की सगळ्या गोष्टी असतात. आणि आमच्या घरी काय अशा गोष्टी नाही आहेत. नॉर्मली आपलं वारकरी संप्रदाय किंवा ज्या नॉर्मल गोष्टी असतात, गौरी गणपती किंवा आपलं जे फॅमिली, मिडल क्लास फॅमिली सगळ्या चालू रेग्युलर, हा रेग्युलर.
म्हणजे रेग्युलर पूजा वगैरे करणं.
आपल्याला कसं पहिल्यापासूनच कष्ट करून पुढे जायचं ह्याच गोष्टींचे संस्कार झाले होते. त्याच्यामुळे मग त्यांनी काय केलं की त्या देवाऱ्याचा यूज करून, काय तंत्रमंत्र यूज करून स्मशानातून काम बसवलं.
तुम्हाला कसं कळलं त्यांनी केलं तेच केलं म्हणून?
ह्या गोष्टी नंतर उलगडा झाला जेव्हा आम्ही एका ठिकाणी माझं काढायला गेलो, त्याच्यानंतर ह्या गोष्टींचा साताऱ्यामध्ये उलगडा झाला. तर स्टेप बाय स्टेप जाऊ आपण, म्हणजे मी सांगते की ह्या गोष्टी कशा झाल्या ते. स्मशानामध्ये त्यांनी काम बसवलं. तर म्हणजे ह्या गोष्टींचा नंतर उलगडा झाला. मला असं वाटतं ही गोष्ट आहे दोन हजार एकवीसची एप्रिल महिन्यामधली, जी आपली श्रावण अमावस्या सॉरी फाल्गुन अमावस्या जी येते ना, त्यावेळेस मला तो त्रास चालू झाला. म्हणजे स्वप्न तर पडतच होती, पण टोटली माझा स्वतःवरचा कंट्रोल गेला होता. म्हणजे मी काय करते काय खाते काहीच चालू नव्हतं. रेग्युलर माझी जिम चालू होती, काम चालू होतं, फ्रेंड सर्कल म्हणजे नॉर्मल जे रुटीन चालू असतं तेच चालू होतं. दोन महिने झाले माझी जिम बंद होती. म्हणजे जिमची मला स्वतःला एवढी आवड आहे, पण माझी जिम पण त्यावेळेस बंद झाली होती. म्हणजे मी काय करते किंवा काय चालू आहे काहीच मला कळत नव्हतं. काय बोलते घरच्यांशी, घरी भांडणं, फ्रेंड सर्कल सगळे तुटले होते, साईट्सवर लक्ष नाही, म्हणजे सगळं पूर्ण आपण म्हणतो ना फॅमिली, पूर्ण पर्सनल लाईफ अशी डिस्टर्ब झाली होती. मग कंट्रोल पूर्णपणे गेला होता की म्हणजे मी काय करते किंवा आपण कसं आपण शेड्यूल करतो की बाबा मला उद्या हे काम आहे किंवा हे करायचं, तसं माझं एक रुटीन चालू होतं.
म्हणजे स्वतःचा स्वतःवरचा कंट्रोलच नव्हता.
मी आठवडाभर काय करायचं, महिनाभर काय करायचं ह्या टार्गेटने चालत होते पहिल्यापासून. पण फेब्रुवारीपासून ते मार्चपासून पूर्णपणे माझं कंट्रोलच गेलं होतं. म्हणजे काही मी करते काय करते ह्याच्यावर माझं काहीच कंट्रोल नव्हता. तर त्याच्यानंतर ते जे पाठीमागं लागलं होतं ती एक बाई होती, बाई आणि प्रेग्नेंट बाई असते ना, सात महिन्याची गरोदर, ती जी घेऊन होती ती मला दिसत होती. म्हणजे ती सारखी म्हणायची की एक तर तिला नॉनव्हेज खाऊ वाटायचं, नॉनव्हेज फक्त नॉनव्हेजच खायचे. आणि त्याच्यानंतर ती बोलायची की पाण्याच्या ठिकाणी मला घेऊन चल, मला द्यायचं आहे. तर मग मी एप्रिल आणि मे हे खूप कडक उन्हाळे असतात आपल्यामध्ये, आपल्या इकडे. तर मग मी रोज सकाळी गाडी काढायची ज्युपिटर, आणि मावळात आपल्या पाण्याचे ठिकाण भरपूर आहेत मावळामध्ये, कासरसाई डॅम असेल, पवना डॅम असेल, ते वडिवले डॅम, स नदी वगैरे त्या साईडला मी तिकडे जाऊन बसायचे.
हो.
म्हणजे सकाळी उठायचं सहा साडेसहाला उठलं की मला कंट्रोलच होत नव्हतं की कधी घराच्या बाहेर मी पडते आंघोळ केली रे केली, गाडीची चावी घ्यायची बाहेर. संध्याकाळी आठ नऊ वाजताच घरी यायचे. म्हणजे असं दोन तीन वेळा खूप वेळा झालं. एकदा कासारसाई डॅमला मी गेले होते आणि तिथे पाणी साईडनी असतं आणि मध्ये खडक आहे, तिथे मी खडकावर जाऊन बसले होते.
बरोबर.
अक्षरशः तिथले ते के हॉटेल आहे तिथल्या लोकांनी मला तिथून बाहेर काढलं की नेमकं काय झालं आहे किंवा काय प्रॉब्लेम होत आहेत, म्हणजे कळतच नव्हतं की. आणि जेव्हा लोकांनी तिथून बाहेर काढलं की तेव्हा भानावर येत होतं की म्हणजे नेमकं होत आहे काय माझ्यासोबत, तेच मला कळत नव्हतं. अक्षरशः रडून रडून म्हणजे एक म्हणतो ना जीव कासावीस झाला होता त्यावेळेस. परत तसा एक सीन झाला पवना डॅमच्या इथे, पवना डॅमच्या बॅक साईडला जे रिसॉर्ट्स वगैरे आहेत तिथे पण मी एकटी जाऊन बसायचे. असं वाटायचं पाण्याच्या मध्ये चालत जावं आणि द्यावा, पण कुठेतरी म्हणतो ना एक नशिबाचा भाग होता, त्याच्यामुळे थोडंफार मी वाचले. अशा गोष्टी कंटिन्यू दोन तीन महिने चालू होत्या.
तुम्ही म्हणाल की ती बाई तुम्हाला दिसायची, तर ती दिसायला कशी होती?
दिसायला ती अशी सावळी होती, तिचे कमरे एवढे केस होते आणि पिवळी साडी दिसायची तिची मला. आणि असं कंटिन्यू मी गाडी चालवतो आणि असं माझ्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला असं मला भास व्हायचा सारखा.
चेहरा कसा होता? आणि
चेहरा असा तिचा थोडासा एका साईडने भाजल्यासारखा होता, म्हणजे डाग वगैरे होते थोडेसे आणि केस वगैरे असे थोडेसे मोकळे, म्हणजे तिची सावली दिसायची. आणि एकदा दोनदा ती मला स्वप्नात पण दिसली होती.
तीच?
हो तीच.
बर.
म्हणजे तिचं नाव पण ती योगिनी का योगिता असंच काहीतरी सांगायची. पण जे गोष्टी मी जर ह्या घरी सांगितलं तर कोणीच विश्वास ठेवत नव्हतं, कारण सगळे मिडल क्लास फॅमिली, तुम्हाला तर सांगण्याची गरज नाही, तोच प्रॉब्लेम आहे सगळा आपल्याकडे.
आपण परत तिकडे येऊयात की तुम्ही म्हटले की तुम्ही त्या डॅमच्या इथून मग निघालात, मग त्याच्या पुढं काय झालं?
हां, डॅमच्या इथून जेव्हा मी निघाले ना त्यावेळेस घरच्यांना कॉल गेला पप्पांना, तर पप्पांनी काही रिसीव्ह नाही केला कॉल. तो एक सीन झाला, म्हणजे त्यावेळेस मी वाचले. पण दुसरा सीन माझ्यासोबत झाला, जी भोरची नदी आहे ना आपली, भोर तालुका क्रॉस केल्यावर आपण साताऱ्याकडे जाताना जी नदी लागते मधली, मला वाटतं त्याचं नाव मला नाही घेता येणार, तिथे एक स्मशान आहे, म्हणजे स्मशान आहे तिथे. आणि तिथे मी जाऊन बसले होते. चालता चालता काय झालं काय माहिती, दोन चार माणसे मासे पकडत होते तिथं. सेम असं सीन की गाडी काढायची, रोज बाहेर जायचं, पाण्याच्या ठिकाणी जायचं, देऊ वाटत होता. तिथे पोचल्यानंतर ती सारखी म्हणत होती तिथे मला नदीत घेऊन चल, मला जायचंय, मला मोकळं कर तुझ्यातून, असा आवाज.
हे आवाज तुम्हाला ऐकायला यायचे का?
हो, आतून ऐकायला यायचे पूर्णपणे, पूर्णपणे. म्हणजे आतून कसं एखाद्याचं मन बोलतं किंवा आपलं अंतर्मन बोलतं, तसे आतून आवाज यायचे, ते कान वाजायचे आणि पूर्णपणे आतून आवाज यायचे. माझ्या शरीरावर माझा कंट्रोल नव्हता, फक्त माझं शरीर आहे. आणि आपण कसं म्हणतो एखाद्याला आपण टार्गेट करतो किंवा एखाद्याला कंट्रोल करतो, ते तसं चालू होतं. म्हणजे एक पूर्णपणे माझ्या शरीराचा आणि मनाचा पूर्ण रिमोट त्या बाईच्या हातात गेल्यासारखं होतं. स्मशानात जाऊन बसले की मला शांतता वाटायची.
अरे बापरे.
हो, आणि ज्यावेळेस असं वाटेल ना की यायचं आहे असं करायला गेलं त्यावेळेस मी शांत व्हायचे. पण असं काही ठिकाणी देवाच्या ठिकाणी जर गेलं तर खूप त्रास व्हायचा, म्हणजे घाम वगैरे यायचा किंवा अशा अशा काही काही गोष्टी माझ्यासोबत घडायच्या की जे शब्दात पण नाही सांगता येत.
त्यावेळेस अ, भोरच्या नदीचा सीन आहे. मला असं वाटतं तेवीस मे दोन हजार एकवीसची गोष्ट आहे ही. अ, मी द्यायचा प्रयत्न केला, म्हणजे पूर्णपणे नदीत चालत गेले. तिथल्या माणसानी, आजोबांनी अक्षरशः बाहेर काढलं आणि एक कानाखाली दिली. म्हणले नेमकं काय चालू आहे? त्यांनी विचारलं की काय होतंय? म्हटलं मला असा असा त्रास होतोय. तर ते बोलले पोलीस स्टेशनला देतो आम्ही तुला, तू काय असेल ते घरच्यांनी तू बघून घे, कारण आमच्यासमोर असं द्यायचा प्रयत्न योग्य नाही. त्यावेळेस थोडंसं भान आलं की पोलीस स्टेशन आणि ह्या गोष्टी. मग तसंच मी गाडी काढली आणि मग घरी आले. अ, कारण पोलिसांपर्यंत ह्या गोष्टी गेलेल्या नाहीत, कारण घरचे ऑलरेडीच आमच्या घरचं वातावरण पूर्णपणे बिघडलेलं होतं. त्याच्यामुळे तो जो सीन होता ना तो लाईफमध्ये खूप अ, बेकार होता. आणि तसंच एकदा सीन झाला, एक आठवड्याने परत मी मुंबईला जायचं, थोडंसं माझं हे होतं की घरात मला बसवतच नव्हतं, म्हणून मी सकाळी सहा वाजता घर सोडलं आणि मुंबईला थोडंसं म्हटलं की थोडंसं जावं बाहेर, जावं बाहेर म्हणजे ती बाईच मला बसूनच देत नव्हती, तू बाहेरच चल. मी तसंच फिरता फिरता मुंबईला निघाले. जी आपली इंद्रायणी जाते ना सकाळची चिंचवडवरून, ती पकडली. लोणावळा क्रॉस केला. खंडाळ्याला जेव्हा आपली ट्रेन खाली उतरते ना, मला असं धक्का झाल्यासारखं झालं आणि मी ट्रेनमधून खाली पडले, पडले पूर्णपणे.
पडले? मग त्यावेळेस तुम्ही बसला होतात का ते गेटच्या होता?
नाही, मी दरवाजात बसले होते, कारण मला असं स्वस्थ एका जागी बसवतच नव्हतं. ट्रेन पूर्ण रिकामी होती तशी, कारण लोणावळ्यालाच ट्रेन पूर्णपणे रिकामी झाली होती, बसवतच नव्हतं. म्हणजे खंडाळ्याला जेव्हा ट्रेन स्लो होते ना लोणावळा टू खंडाळा, तिथं मी पडले. त्याच्यानंतर तिथल्या कर्मचाऱ्यांनी थोडंसं उचलून साईडला घेतलं. नेमकं काय झालं? म्हटलं मला नाही माहिती काय झालं, असं वाटलं की मला कोणीतरी धक्का दिला. मग त्याच्यानंतर घरी कॉल केला, घरच्यांनी मम्मी पप्पा घ्यायला लोणावळ्याला आले. त्याच्यानंतर मग मला घरी, त्यावेळेस त्यांचा विश्वास बसला की ही असं काही करू शकत नाही किंवा असं काही होऊ शकत नाही, हे काहीतरी बाहेरच्याच गोष्टी दिसतात. मग त्याच्यानंतर बाहेरचं पण त्यांनी एवढं लक्षच दिलं नाही, थोडंफार ठीक आहे म्हणले, बघू तू घरी बस, तू काही करू नकोस, घराच्या बाहेर जाऊ नकोस, असं थोडंसं स्ट्रिक्टली सांगितलं होतं. पण ते म्हणतात ना की ती स्वस्थ मला बसूनच देत नव्हती एका जागी. त्यावेळेस मला असं वाटतं चार वेळेस मी केलं असेल. म्हणजे तो जो दोन तीन महिन्याचा पिरियड होता ना दोन हजार एकवीसमधला, मार्च ते मे, खूप हार्ड होता माझ्यासाठी. एवढा हार्ड होता ना की असं वाटत होतं कधी माझा जीव सुटतो आणि कधी एकदा मी स्मशानात जाते, म्हणजे एवढा मला त्रास होत होता. त्याच्यानंतर
आता अजून एक प्रश्न होता की ज्या ज्या वेळेस तुम्ही जात होतात तिकडं तुम्ही सुसाईड करायचा प्रयत्न केला, तिथून तुम्हाला लोकांनी वाचवलं, तिथून मग तुम्ही घरी कसं येत होता किंवा त्यावेळेस काय घडायचं का गोष्ट तुमच्याबरोबर?
हां. हं. हं. हां. घड अ, एका वेळेस एका काकांनी आणून सोडलं होतं मला घरापर्यंत, म्हणजे तू गाडी चालव, आम्ही तुझ्या पाठीमागे येतो, असा काही इन्सिडेंट होईल हो होऊ नये म्हणून. म्हणजे हे पुण्यातून गोष्टी झाल्या होत्या. एक अ, बारामतीचे कॉन्टॅक्टमधले भाई होते, त्यांनी ह्या गोष्टीमध्ये बरीच मदत केली. ज्यावेळेस मी भोर भोरचा जो माझा प्रॉब्लेम झाला ना, भोरच्या नदीत जेव्हा मी उडी घेतली, त्यावेळेस माझ्या फोनवरून त्या काकांनी भाईंना कॉल केला, म्हणजे ते फॅमिली पर्सनच आहेत आमच्या कॉन्टॅक्टमधले. तर ते बोलले की तुला मी घरी सोडतो, त्याच्यानंतर ते मुसलमान आहेत. म्हणजे त्यांनी त्या गोष्टींमध्ये पण बऱ्यापैकी सपोर्ट केला. म्हणजे अशा गोष्टी घडत गेल्या की त्या शब्दात सुद्धा सांगता येणार नाही.
नाही, हां, ते समजलं.
हां.
मग ज्यावेळेस तुम्ही घरी यायचं त्यावेळेस मग परत तुमच्या माइंडमध्ये त्या गोष्टी यायच्या का?
हो, परत म्हणजे तो रुटीन दिवसेंदिवस त्याची तीव्रता वाढत गेली होती.
हम्म.
म्हणजे एवढी तीव्रता त्याची वाढत गेली होती ना की कंट्रोल नव्हताच पूर्णपणे. एक वेळेस म्हणजे घरातच मी अक्षरशः तुम्हाला खोटं नाही सांगत, मी उंदीर औषधसुद्धा मेडिकलमधून घेतले होते. म्हणजे मला एवढं स्वतःचं वाटत होतं, म्हणजे मी नव्हते संपवत, तर ते जे माझ्या पाठीमागं होतं ना ते म्हणायचं की मला
म्हणजे घरातले काही जास्त प्रॉब्लेम तर नव्हते ना त्यावेळेस, किंवा डिप्रेशनमध्ये जाणं वगैरे असं काही होतं घरामध्ये?
नाही, घरच्यांचा काहीच प्रॉब्लेम नव्हता. मेन म्हणजे माझा प्रॉब्लेम होता. घरच्यांचा असा काही विश्वास नव्हता की ही पोरगी असं काही करू शकते किंवा हिच्यासोबत असं काही गोष्टी घडू शकतात म्हणून. त्याच्यामुळे असं काही हे झालेलं नाही आहे की काही होऊ शकतं किंवा हिच्यासोबत, म्हणजे घरच्यांचा ह्या गोष्टीवर विश्वासच नव्हता. त्यांनी हलक्यात घेतल्या सगळ्या गोष्टी. पण ह्या गोष्टींचं कसं आहे की ह्या गोष्टी जेवढ्या जुन्या होतात ना त्या तेवढी ह्याची तीव्रता वाढत जाते, ताकद वाढत जाते.
ताकद वाढते.
आणि ह्याच्यानंतर खूप अशा गोष्टी घडल्या की मग नंतर हळूहळू त्यांचा विश्वास बसत गेला की ठीक आहे बाबा, असं काही होऊ शकतं.
मग पुढं काय झालं त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर मी घरीच होते. म्हणजे त्याच्यामध्ये इथे स्पाइन रोडला एकदा माझा ॲक्सिडेंट झाला ह्याच सीनमध्ये. म्हणजे मी रॉंग वेने चालले होते, स सॉरी आपला जो सर्व्हिस रोड आहे ना, सर्व्हिस रोडने चालले होते स्पाईननी आपल्या घराकडे. तर तिकडून टेम्पोने धडक दिली, तर माझा लेफ्ट हँड आहे ना पूर्णपणे गळ्यात पडला, फ्रॅक्चर झालं होतं.
फ्रॅक्चर झालं.
इथे थोडेसे टाके वगैरे पडले होते आणि फ्रॅक्चर झाला होता. तर त्यावेळेस सीन झाला की म्हणजे आठ दिवस मला पूर्णपणे बेड रेस्ट दिला होता. डॉक्टर बोलले की आराम कर वगैरे, पण ते कसं होतं, ते पाठीमागं लागलेलं जे गारण असतं ना ते बसून नाही देत एका जागी. तर मग साहजिक आहे देवासमोर बसणं, देवा काय झालंय, कारण कधी गणपती बाप्पाशिवाय कुठले देव माहितीच नव्हते, कारण कधी असं देवाशी जास्त कॉन्टॅक्टच आला नाही, आपलं काम भलं आणि आपण भलं. त्याच्यामुळे देवाला म्हटलं अरे बाबा काय आहे ते मला नाही एकदाच ह्या गोष्टीतून एकतर तार तरी नाही तर तरी एक मला असं वाटतं मंगळवारची रात्र असेल, सोमवारची रात्र मंगळवारची, अशी दोन्हीपैकी एक. तर आपण म्हणतो ना आमच्या घरात काळूबाई आहे, तर काळूबाईचं असं स्व स्वप्नात आली तर बोलली तू जशी आहेस ना तशी उठून मांढरला ये. म्हणजे मांढर जे आहे ना आपलं साताऱ्याचं देवस्थान, तिथे एक म्हणतो ना सगळे प्रयत्न संपल्यावर देवाचे दरवाजे उघडतात, ते माझ्यासोबत तसं झालं. तर ते सीन झाल्यानंतर मी चार वाजता उठले, कारण मला माहिती होतं घरचे मला सोडून देणार नाही. पण काय माहिती कसं काय माझ्या लेफ्ट हँडला इंजुरी होती, हात स्ट्रेट पण होत नव्हता. पण त्या दिवशी चार वाजता काय झालं काय माहिती, मी पूर्णपणे गाडी चालवत आपल्या पिंपरी चिंचवडपासून एकशे दहा किलोमीटरवर जे मांढरचं देवस्थान आहे तिथपर्यंत मी गेले. पहाटे चार वाजता घरच्यांना बाहेरून कडी लावली आणि मी गेले. म्हटलं काय आहे ना ते तू तार तरी नाही तर सगळ्यांना माहिती की काळूबाईचं देवस्थान हे अशा गोष्टींसाठी हे आहे की एकतर निघतात तरी, नाहीतर लोकं तिथून वाट तरी लावतात. तिथं गेल्यावर थोडंसं मला मोकळं वाटलं की बाबा जे माझ्या पाठीमागचं जड आहे किंवा ज्या अशा गोष्टी आहेत त्या थोड्याशा निघून गेल्यात. ती बाई तिथे गेल्यावर माझ्याशी बोलायची बंद झाली. जसं आपण भोरमधून वरचा घाट चढायला चालू करतो ना, ती नदी क्रॉस केलं नेकलेस पॉईंट, तिथून मला असं तिचे आवाजच यायला पूर्णपणे बंद झाले. म्हणजे जाताना पण माझा टायर पंक्चर झाला. पहाटं पहाटं कुठे दुकान ओपन, मग प पेट्रोल पंपाच्या इथे जाताना पण खूप प्रॉब्लेम आले. म्हणजे तीन तास मला जायलाच हे झाले. पेट्रोल नव्हतं गाडीत, पेट्रोल भरलं. जाताना पण अशा गोष्टी घडल्या की टायर पंक्चर होणं, ब्रेक निकामी नव्हतं तरी एक साईडचा ब्रेक निकामी झाला होता. कुठेतरी म्हणतात ना, एक देवीने ताकद दिली होती. माझा लेफ्ट हँड आहे ना सरळ पण होत नव्हता, पण त्या दिवशी तो नेमका सरळ, म्हणजे मी पूर्णपणे गाडी हे करून मांढरला पोचले. ज्यावेळेस घाट चढायला चालू केला त्यावेळेस त्या बाईचा आवाज अक्षरशः बंद झाला होता येणं. म्हणजे पूर्णपणे थोडंसं मी फिफ्टी पर्सेंट त्या इंजुरीमधून किंवा त्या घटनेतून थोडंसं बाहेर आले होते. तर ते बाहेर आल्यानंतर वरती पोचल्यावर देवीला गारणं टाकलं की जे आहे ते मला ह्या गोष्टीतून एकतर तार तरी नाहीतर तरी. अक्षरशः तिथे आरती केली, थोडंसं बसले रिलॅक्समध्ये. नऊ साडेनऊ वाजता तिथून घरी आले. म्हणजे नऊ ते दोन तास, दोन तास लागतात आपल्या इथून टू व्हीलरवरून आपल्या घरी यायला स्पाईनमध्ये, स्पाईन रोडला. घरी येण्या घरी जसं मी पोचले ना, मी बसले असेल खायला, म्हणजे काहीच खाल्लं नव्हतं. अक्षरशः मम्मीने विचारलं काय झालं, मम्मी पण रडत होती कारण घरच्यांसाठी या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी नवीन होत्या. तर त्यावेळेस एक अघोरी बाबा, जे काळी कपडे घातलेले जे बाबा असतात ना, ते दाराला आले. ते बोलले की देवीचा कौल आलाय, देवीचा असा आदेश आहे की तू अडचणीत आहेस, मांढरवरून देवीने तुझं जे मागं आहे ते काढायला पाठवलंय. तर त्यांनी देवीचा फोटो होता काळूबाईचा, देवीचे भाऊ आहेत धावजी पाटील म्हणून, सुरूरला एक देवस्थान आहे तिथे पण ह्या गोष्टी चालतात. तर त्यांचा फोटो होता, त्यांच्या फोटोवर हात वगैरे ठेवून त्यांनी नारळ वगैरे लिंबू असा काही उतारा केला. त्याच्यानंतर ते ते उतारा घेऊन गेले. घरातल्या जे माझे जुने कपडे होते, माझा एक जुना फोन होता आणि माझी एक जुनी चप्पल, अशा तीन वस्तू ते काका म्हणजे ते बाबा जे आहेत ना ते घेऊन गेले. कारण तो जो सीन झाला ना तो एकदम शॉकिंग होता माझ्यासाठी, कारण असं घडणं एका दिवसात not joke.
आणि त्यांना कसं कळलं ह्या सगळ्या गोष्टी? त्यांना कोणी सांगितलं होतं का?
नाही कोणी सांगितलं ना, आपण कुठं म्हणतो एक देवीचा चमत्कार होतो त्या टाईपमध्ये तसं झालं होतं आमच्यासोबत.
किंवा तुमच्या आजूबाजूच्या लोकांना माहीत होतं की तुमच्यासोबत घडलं, किंवा तुम्ही मांढरा देवीवरनं आलात?
नाही नाही कधीच नाही, नाही कधीच कोणाला माहीत नव्हतं की मी इवन मी जेव्हा साताऱ्याला पोचले ना त्यावेळेस मम्मीचा व्हिडिओ कॉल आला होता की तू कुठे आहेस, म्हटलं मी साताऱ्यात आहे. तोपर्यंत घरच्यांना माहीत नव्हतं की अशा अशा गोष्टी झाल्या. आणि आमच्या घरचे कधीच अशा ह्या गोष्टींच्या कॉन्टॅक्टमध्ये, अशा लोकांच्या कधीच आमच्या कोण फॅमिली सर्कलमध्ये पण असे कोण कॉन्टॅक्ट नाही आहेत की असे देवऋषी असतील किंवा असं कोण असेल, कधीच नाही. कधीच म्हणजे कधीच आमच्यासोबत असा सीन नाही झाला. तो एक म्हणतो ना, तो एक योगायोग होता किंवा एक देवीच्या कृपेने त्या गोष्टी माझ्यासोबत झाल्या. त्यांनी जेव्हा उतारा केला ना त्याच्यानंतर थोडंसं मी रिलॅक्स झाले. त्यांनी फक्त एक सांगितलं, दोन वस्तू दिल्या होत्या, एक देवाऱ्यात ठेवायला दिलं होतं आणि एक जे माझ्याजवळ, जे माझ्याजवळ ठेवायला दिलं ना तेव्हापासून माझ्या मनात जे विचार येत होते ते पूर्णपणे बंद झाले. पण जो माझा त्रास होता ना, जी माझी मेंटली रिकव्हरी राहिली होती ना, ती झालेली नव्हती अजिबात. त्याच्यासाठी मग मला गावाला पाठवलं, बार्शीला, मामाच्या गावाला पाठवलं.
कुठं?
तिथे महिना सव्वा महिना ठेवलं थोडंसं, पण ती रिकव्हरी होतच नव्हती त्याच्यानंतर. त्याच्यानंतर पूर्ण लॉस झाला होता कामांमध्ये, हेच नव्हतं. त्याच्यानंतर मी मोशीमध्ये इथे जॉब केला. जॉब म्हणजे पाच सहा महिने जॉब केला असेल, पण जी एक सॅटिस्फॅक्शन असतं ना, ती मेंटली स्ट्रेंथ भेटतच नव्हती. अजून कुठेतरी त्या गोष्टी पाठीमागे होत्या. मेन म्हणजे ह्याच्यामध्ये कसं होतं, पितृदोष जो असतो ना, पितृदोषाचा त्राससुद्धा माझ्या पत्रिकेमध्ये दाखवत होता. तर त्याच्यानंतर <clears throat> थोडंफार त्या गोष्टी चालूच होत्या. एक म्हणतो ना, मेंटली पूर्णपणे मी लॉस झाले होते त्या दोन तीन महिन्यामध्ये. म्हणजे एवढी हॅरेसमेंट झाली होती ना माझी, ती न सांगण्यासारखी होती.
मग नंतर ते ज्या बाकीच्या गोष्टी राहिलेल्या होत्या तुमच्या, त्या कशा निघाल्या किंवा त्याचा प्रभाव कसा कमी झाला?
त्याचा प्रभाव कसं असतं की आमचं गाव तसं पडतं पुण्याचंच प्रॉपर. आमच्या घरच्यांना आमची कुलदेवी माहीत नाही आहे. तर कुलदेवीचा उलगडा कसं झाला, आपण म्हणतो ना आता काळूबाईचं वारं वगैरे येतं, ते कुठेतरी आशीर्वाद असेल ना, तर ते आपण म्हणतो ना भक्तीचे. आता कसं होतं, मला कधीपासून हे नव्हतं माहिती की देवाची भक्ती, आता ज्यांनी आपल्याला तारलंय आपण त्याच्याच दारात पकडणार ना. मग मला ती सवय झाली होती, आमच्या घरी रोज तिची आरती करणं किंवा मी दर महिन्याला मांढरला जाणं. अजून पण माझी मांढरची वारी महिन्याची चुकत नाही, म्हणजे द दर महिन्याला जाणं. मग ते हळूहळू अशा गोष्टी उलगडा होत गेल्या ना की आमची कुलदेवी आम्हाला समजत गेली. आमची कुलदेवी आपली जी एकवीरा आई आहे ना कारल्याची, ती आहे. म्हणजे पप्पांना पण मी बोललं की असेल, मग असू शकतं, असं काही नाही आहे की काही काही कुळांना माहीत नसतं की त्यांचं कुलदैवत कुठलं आहे किंवा कुलदेवी कुठली आहे ते.
बरोबर.
तर त्याचं आपण म्हणतो ना की देवाच्या सानिध्यात राहिल्यावर आपोआप त्या गोष्टींचा स्वप्नाद्वारे किंवा आपण जेव्हा बसतो गादीला काम करायला, तेव्हा त्या गोष्टींचा हळूहळू उलगडा आम्हाला होत गेला त्या गोष्टींमधून. त्याच्यामुळे त्या गोष्टी हळूहळू निघत म्हणजे पुढे सरकत गेल्या. सीन काय झाला होता की वडील लहान असताना आजोबा एक्सपायर झाले होते. तर घरच्यांनी काय केलं की जे अस्थिदान असतं ना, तर ते अस्थिदान केलेलं नाही. ते अस्थिदान काय केलं, शेत आहे, तर शेतामध्ये एक आंब्याचं झाड आहे जुनं, तर ती अस्थि तिथे पुरली. म्हणजे त्याचं अस्थिदान प्रॉपर जे आपण म्हणतो ना की पिंडदान वगैरे, ते प्रॉपर केलेलं नाही नव्हतं, ते पुरलं तिथं. आणि त्याच्यानंतर महिना दीड महिन्याने जेव्हा घरच्यांनी ते मडकं काढायला बघितलं तर ते मडक्याने ती जागा सोडली होती टोटली. बारा आणि बारा द चोवीस, म्हणजे एक बारा वर्षाचा एक तप असतो. त्याच्यानंतर दोन तपानंतर म्हणजे माझं वय चोवीस असताना मला तो त्रास झाला होता. त्या करणीच्या त्रासातून तर मी निघाले होते थोडंफार, पूर्ण म्हणजे निघालं होतं. कारण जेव्हा स्मशान विद्येतून काम बसते तर तेव्हा खूप वेळ लागतो त्या गोष्टी निघायला, त्याला पण एक प्रोसेस असते. ज्यावेळेस हे ह्याच्यातून करणीच्या त्रासातून तर निघालं होतं, पण जो हा पितृदोषाचा जो त्रास होता ना माझ्या पाठीमागे, त्याच्यामध्ये अजून एक दीड वर्ष मी फरफटले गेले. म्हणजे मी घरच्यांना सांगत होते की तुमच्या वडिलांचं तुम्ही केलेलं नाही आहे, तुम्ही त्र्यंबकेश्वरला जाऊ आपण करू.
आणि तुम्हाला कसं कळायचं ते?
मला आपण म्हणतो ना की आतून स्वप्नाद्वारे मला त्याचा उलगडा व्हायचा. स्वप्नामध्ये आजोबा दिसायचे, ते सांगायचे, किंवा मग देवी दिसायची, शंकराची पिंड दिसायची, अशा गोष्टी काही काही दिसायच्या. मग ते हळूहळू त्याचा गोष्टीचा उलगडा होतो. जेव्हा आपल्याला वारं येतं किंवा आपण मंत्रांनी त्या गोष्टी सिद्ध करतो ना, त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टींचा उलगडा होतो. मग त्याच्यामुळे मला त्या गोष्टी हळूहळू त्या गोष्टींचा उलगडा होत होता. मी घरच्यांना सांगत होते की तुम्ही ह्या गोष्टी करा, ह्याच्यानंतर असं होईल तसं होईल, पण त्यांनी ते काही लक्षच दिलं नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी अजून म्हणजे आपण म्हणतो ना, एका त्रासातून निघला आणि दुसऱ्या त्रासात पडल्यासारखा तो एक सीन झाला.
मग ते आता कसं आहे की आता ते गेलं का पूर्ण आहे का
नाही, त्याची पण एक वेगळी स्टोरी आहे, ती पण मी सांगते. पितृदोषाचा जो त्रास होता ना, तर पितृदोषाचा त्रास हा मी मी आणि माझ्या भावानी आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो होतो. त्याच्यानंतर आम्ही तिथे प्रॉपर विधी वगैरे सगळ्या केल्या आणि त्याच्यानंतर तो त्रास तिथून पूर्णपणे आम्ही काढून घेतला. आणि त्याच्यानंतर आम्ही उज्जैनला गेलो. उज्जैनचं जे महाकालेश्वरचं मंदिर आहे तिथे गेल्यानंतरच मला असं वाटलं की मी पहिल्यासारखी जी निवेदिता होते ती आहे. आणि त्याच्यानंतर मग एक नवीन जर्नी म्हणतो ना, ती स्टार्ट झाली. म्हणजे जो उज्जैनचा अनुभव होता ना माझा, तो खूप चांगला होता. तिथे एक अघोरी साधू होते. अघोरी साधूंनी एक रुद्राक्ष दिला होता आणि त्यांनी मंत्रोच्चार दिले होते. ते मंत्राचा जप दिला होता, रोज य एक हजार एक वेळा करायचा आणि एक टाईम पिरियड दिला होता त्यांनी, सात पौर्णिमा सात अमावस्या असा. तर त्या पिरियडमध्ये तो कंप्लीट केला आणि त्याच्यानंतर मग आता ओके आहे मी.
सगळं आता व्यवस्थित?
हा, आता व्यवस्थित आहे. पण जो मधला जो टाईम पिरियड होता ना, त्यावेळेस मी कंटिन्यू घरातून निघून जायचे. म्हणजे पितृदोषाचा जरी त्रास असेल ना, पित्र पण कधी कधी आपल्याला खूप त्रास देतात. जोपर्यंत त्यांचं आपण विधिवत सगळ्या गोष्टी करत नाही ना, तोपर्यंत सगळ्या गोष्टी म्हणजे न सांगण्यासारख्या आहेत.
बरं, आता हा जो तुमचा पूर्ण त्रास होता हा टोटल किती काळापर्यंत चालू होता?
हां, हा टोटल दोन हजार एकवीस पासून ते दोन हजार चोवीस जुलैपर्यंत हा त्रास होता. आत्ता श्रावण महिन्यात मी पूर्णपणे रिकवर आहे.
म्हणजे आता रिसेंटली हे सगळं झालं.
हा रिसेंटली आता पूर्णपणे इंटरव्ह्यू देण्यासाठी म्हणजे बोलण्यासाठी व्यवस्थित आहे.
बरं, तर मित्रांनो हे होते निवेदिता मॅमचे अनुभव आणि ह्या अनुभवातून तुम्हाला काय शिकायला भेटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्यांच्यासारखे जर तुम्हालाही तुमचे अनुभव सांगायचे असतील तर नक्की आम्हाला कमेंट करा आणि गुगल फॉर्मची जी लिंक आहे ते आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे किंवा इंस्टाग्रामला तुम्ही डी एम करा. तर आता आज आपण इकडंच थांबूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.